सावंतवाडी शहरातील दोन वेगवेगळ्या भागात स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा आणि सावंतवाडी पोलीस ठाण्याच्या पथकाने संयुक्त कारवाई करून अवैध दारू विक्रीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत अवैधरित्या विक्रीस ठेवलेल्या सुमारे नऊ हजार रुपयांच्या नव्वद दारूच्या बाटल्यांची जप्ती करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या धाडीमध्ये दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संबंधित ठिकाणी अवैध दारू विक्री सुरू असल्याची पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर तातडीनं पथकानं छापा टाकून ही कारवाई केली आहे. यामध्ये सावंतवाडी पोलीस उपनिरीक्षक माधुरी मुळीक, हवालदार दुधवडकर आणि हवालदार अनिल धुरी यांच्या पथकानं सालईवाडा परिसरात दारू विक्री अड्ड्यावर धाड टाकत महेश कृष्णा वेंगुर्लेकर, वय बेचाळीस वर्ष, राहणार सालईवाडा, सावंतवाडी याला अटक केली. महेश वेंगुर्लेकर याच्या ताब्यातून आठ हजार रुपये किमतीच्या पन्नास दारूच्या बाटल्या मिळून आल्या. त्याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे हवालदार प्रकाश कदम यांच्या पथकानं ही कारवाई करत सिद्धू भीमराव मुलीमणी, वय सव्वीस वर्ष, राहणार जिमखाना, सावंतवाडी याला देखील ताब्यात घेतलं. सिद्धू मुलीमणी याच्याकडे चार हजार रुपये किमतीच्या चाळीस दारूच्या बाटल्या अवैधपणे आढळून आल्या. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावंतवाडी पोलीस या संदर्भात अधिक तपास करत असून शहरातील अवैध दारू विक्रीवर कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. यामुळे परिसरातील बेकायदेशीर दारू व्यवहारांना मोठा आळा बसण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते.